फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्नचा जन्म आहे आज बहात्तर का पंचाहत्तर साहेब म्हणतात त्याच्यामुळं मी म्हणू शकतो काही आपण सत्तर पासून सत्तर वर्गाले तर त्याच्यामुळं मी सात वर्षांनी साहेबांचे लहान आहे साहेब प्रथम मला बघण्यासाठी आले होते पण आम्हाला अशी प्रागिरी नव्हती असं नव देवाचा मुलाचा चेहरा बघायचा जसं म्हणूनच बसलेलं होती मी फक्त त्यांचे पाय पाहिलेली होत माझा पण चेहरा पाहिला असेल तर मी सांगून फक्त पाय पाहिलेलं आणि असंच या ठिकाणी मुलगा बसलेला एवढं सांगितलं पण मी तर वर पाहू बघून बघितलं नाही साहेबांना त्याच्यामुळं मी असं जमलं योगायोग होता कारण आमचे साहेब वडील पण राजकारणातलेच होते ते पूर्ण फिरायचे पण दादांचं पण राजकारणच होतं त्याच्यामुळे एक मुलगा आहे छान आहे खेळ का असणार राहील ती आपलं पण गाव खेडच आहे पण ती राहत राहू शकते म्हणजे वस्तीवरती राहू शकते पण मला कधी वीस वर्ष कधी नाटक नाही पिक्चर नाही आपलं घर आणि त्याचं काहीच वाटलं नाही म्हणजे आता सुद्धा मला आता कंटाळ येतो कुठे गावाला जायचं म्हणलं तरी मला नको वाटतं कुठं जायला पाहुण्यांचे घरी नको वाटतं मी घरीच थांबते म्हणजे जे करते साहेबांना मी नाहीच म्हणते कारण आता या वयाचा भाग आहे त्याच्यामुळं मी कुठे जाऊ शकत नाही आणि साहेबांनी वर पण मला हाऊस केलेले अमेरिकेला गेले परत दुबई वगैरे फिरून आलेले आहे प्रत्येक कधी वीस तीस वर्षानंतर तीन चाळीसच्या नंतर आज आम्ही शेवटी आम्हाला गेलेले होते एक ठिकाणी तर साहेब म्हणे मी, मी तो। तो ता, ता का म्हणजे कॉलेजला असतानाच मी होतो पण असं मी हिला घेऊन माझ्या मिसेसला घेऊन आले ही ते सांगत होते त्या पोटीत बसले नव्हतं त्या म्हणून या काही त्या महिलेंना तुम्ही घेऊन आले का साहेबांना मिळत नव्हता म्हणजे आमदार की त्यांचं ते राजकारण ते लोक घरी आले का वरती ते आले का अगदी चेहरा पडलेला असायचा इतक्यात फोन आला का ते खाली लगेच येणार तास दीड दोन तास खाली बसतील मी म्हणून आता था आता त्याचा कुठं कंटाळा गेला आपल्यासमोर असले का लगेच जो पाहिजे मी आता असे मी म्हणजे मनातून सगळे काय असेल तर तुम्हाला तो शिकला त्याच्यातच मी आनंद मानत आले आणि मला सगळ्यांनी मान दिला माझ्या नंदा सासू सासरी दादानी सोलावला बाईनी सोलावलं दुर्गातही मला काही साध्य आल्या सोबत राहिला माझ्या मैत्रिणी मी ग्रुप केला मोठा आज जिजामाता ग्रुप हा मोठा आहे आमचा त्या ग्रुपमध्ये मी एकदम सामावून गेले गाण्याचा सा क्लास लावला गाण्याच्या ह्याच्यामध्ये आनंद घेते आज कवडे कवडे तयार आहेत तर सगळ्या माझ्या ग्रुपच्याच मैत्रीण आहे आणि मनीषा ही सतत माझ्याबरोबर असते मनीषा थोरात ती सुद्धा माझ्या शेवेसाठी तत्पर असती आवारी वहिनी आहे सगळ्याच मैत्रीण माझ्या खूप खूप मैत्रिणींनी मला साथ दिलाय त्याच्यामुळे मी मला साईसाहेबांच्या टोल येत नाही एवढे पूर्ण माझे दोन शब्द संपवते साहेबांना माझ्या खूप खूप शुभेच्छा माझे दोन शब्द संपवून धन्यवाद